हमको मालूम है जन्नत की हकीकत, लेकिन दिल के खुश रखने को गालिब एक ख्याल अच्छा है. हा मिर्झा गालिब यांचा प्रसिद्ध शेर आहे. महाविकास आघाडीतील एका पक्षाला तो तंतोतंत लागू होतो. हा पक्ष कोणता हे आव्हान आपल्या लक्षात आलेच असेल. होय, काँग्रेसच. लोकसभा निवडणुकीत महाविकास आघाडीच्या वाहत्या गंगेत हात धुवून घेतलेल्या काँग्रेसचा आत्मविश्वास आता भलताच वाढलाय आणि त्यातूनच चार दिशांना तोंड असलेले नेते दररोज एक नवी भाषा बोलू लागलेत. लोकसभा निवडणुकीत यश मिळालं म्हणजे आपण विधानसभेचंही मैदान नक्कीच मारणार असं काँग्रेस नेत्यांना वाटत आहे. काँग्रेस मैदान मारूही शकेल, मात्र आपण महाविकास आघाडीत आहोत. पक्षाला जे यश मिळालं ते महाविकास आघाडी म्हणून मिळालंय याचंही भान काँग्रेस नेत्यांनी ठेवणं गरजेचं आहे. लोकसभा निवडणुकीपूर्वी काँग्रेसची अवस्था काय होती हे उभ्या महाराष्ट्रानं पाहिलं. माजी मुख्यमंत्री अशोक चव्हाण यांच्यासारख्या दिग्गज नेत्यांनी काँग्रेसला सोडचिठ्ठी देत भाजपमध्ये प्रवेश केला. राज्यव्यापी नेतृत्वही काँग्रेसकडे नव्हतं, आताही तसा चेहरा पक्षाकडे आहे असं म्हणणं धाडसाचं ठरेल. नाना पटोले, विजय वडेट्टीवार, अमित देशमुख, विश्वजित कदम, यशोमती ठाकूर, सतेज पाटील हे सगळे नेते आपापले बालेकिल्ले सांभाळत आहेत. असं असतानाही लोकसभा निवडणुकीत कमाल झाली आणि तेरा जागा जिंकत काँग्रेस महाराष्ट्रातला सर्वात मोठा पक्ष ठरला. त्यामुळे काँग्रेसचा आत्मविश्वास वाढला. काँग्रेसच्या जागा एक वरून थेट तेरावर गेल्या. त्यामुळे आत्मविश्वास वाढणं साहजिक होतं. मात्र लोकसभा निवडणुकीतील यश महाविकास आघाडीमुळे मिळालं याचं भान काँग्रेस हरवतंय की काय असं चित्र दिसू लागलं. महाविकास आघाडी नसती आणि काँग्रेसनं एकट्यानं निवडणूक लढली असती तर आज काय झालं असतं? sharad pawar, उद्धव ठाकरे यांना लोकांमध्ये असलेली सहानुभूती, राज्यभरात चालू शकणारे या दोन्ही नेत्यांचे चेहरे आणि sharad pawar यांचे डावपेच नसते तर महाविकास आघाडी आणि काँग्रेसची काय अवस्था झाली असती याचा विचार करायला काँग्रेस नेते तयार नसल्याचं दिसत आहे. विधानसभेच्या दोनशे अठ्ठ्याऐंशी जागा आहेत आणि महाविकास आघाडीत तीन प्रमुख पक्ष आहेत. काही लहान पक्षांनाही सामावून घ्यावं लागणार आहे. अशा परिस्थितीत काँग्रेसचे नेते एकशे पंचवीस जागांची मागणी करत आहेत. ही मागणी अव्यावहारिक आहे हे काँग्रेस नेत्यांना कळत नाही अशातला भाग नाही, पण लोकसभा निवडणुकीतील यशाच्या पदरात यशाच्या बळावर मागणी रेटून नेण्याचा आणि जास्तीत जास्त जागा पदरात पाडून घेण्याचा हा प्रयत्न आहे. इथपर्यंत ठीक आहे, मात्र काँग्रेसचे नेते खरेच अट्टहासाला पेटले, मिर्झा गालिब यांच्यावरील शेरचा मतितार्थ विसरले तर मग मात्र महाविकास आघाडीसाठी ते धोक्याची घंटी ठरू शकतं. राज्यातील अनेक जिल्ह्यांमध्ये काँग्रेसची पक्ष संघटना मोडकळीस आली आहे. उदाहरणच द्यायचं झालं तर काँग्रेस नेत्यांनी धाराशिव जिल्ह्यात यावं. माजी राज्यमंत्री बसवराज पाटील यांनी भाजपमध्ये प्रवेश केल्यानंतर धाराशिव जिल्ह्यातील काँग्रेसची दुरावस्था झाली. धाराशिव जिल्ह्यात काँग्रेसला नवसंजीवनी देण्यासाठी प्रदेश पातळीवरील नेत्यांनी काय प्रयत्न केले याचं उत्तर नकारार्थीच आहे. या जिल्ह्यातील एकापेक्षा अधिक मतदारसंघ काँग्रेसला सुटले तर पक्षाला सक्षम उमेदवार मिळतील का असा प्रश्न आहे. मुख्यमंत्री पदावरून महायुतीत जसा वाद सुरू आहे तसाच तो महाविकास आघाडीत आहे.
महाविकास आघाडीनं मुख्यमंत्री पदाचा चेहरा जाहीर करावा अशी मागणी उद्धव ठाकरे यांनी केली होती, मात्र मित्रपक्षांनी ती मान्य केली नाही. अशातच बाळासाहेब थोरात यांनी महाविकास आघाडीची सत्ता आली तर मुख्यमंत्री काँग्रेसचाच होईल असं विधान केलंय. त्याला प्रत्युत्तर म्हणून शिवसेना ठाकरे गटाचे खासदार संजय राऊत यांनी शिवसेनेमुळेच लोकसभा निवडणुकीत काँग्रेसच्या जागा वाढल्या हे विसरू नये अशी कानउघडणी केली आहे. राऊत यांच्या म्हणण्यात तथ्य आहे. शिवसेना फुटल्यानंतर उद्धव ठाकरे यांच्याप्रती राज्यात मोठी सहानुभूती निर्माण झाली होती हे कुणीही नाकारू शकत नाही. राजकारण कसं करायचं असतं हे किमान महाविकास आघाडीतील काँग्रेस आणि शिवसेनेच्या नेत्यांनी sharad pawar यांच्याकडून समजून घेतलं पाहिजे. sharad pawar हे शांतपणे डावपेच आखतात. लोकसभा निवडणुकीत डावपेच आखताना त्यांनी विधानसभेलाही महायुतीला हैराण करण्याच्या योजना आखून ठेवल्यात. या वयातही ते सलग कार्यक्रमांना हजेरी लावत आहेत. वेगवेगळ्या क्षेत्रातील लोकांच्या भेटी घेऊन त्यांच्याशी संवाद साधत आहेत. दररोज माध्यमांसमोर येऊन ते फुकटच्या गप्पा मारत नाहीत. महाविकास आघाडीतील काँग्रेस आणि शिवसेनेच्या नेत्यांनी कुचायक्या बंद कराव्यात. घरच पेटलेलं राहिलं तर मैदान मारणं अवघड होऊन बसणार आहे याची जाणीव त्यांना ठेवावी लागणार आहे. अशाच प्रकारच्या व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या गोष्ट दुनियेची या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा ही विनंती. धन्यवाद.